कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महामार्ग पोलिसांनी पोलीस मित्र, मृत्युंजय मित्र आणि विविध उद्योजकांचा गौरव केला आहे. त्यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चिपळूण टॅप महामार्ग पोलिसांनी परशुराम येथील आम्रबन हॉटेलमध्ये एका छोटेखानी समारंभात हा सन्मान सोहळा नुकताच पार पडलाय. रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले कार्यक्रमाला उपस्थित होते. महामार्ग पोलीस चौकी चिपळूण टॅपच्या इमारत बांधकामासाठी ज्या उद्योजकांनी मोलाचे सहकार्य केले त्यांना या प्रसंगी विशेष सन्मानित करण्यात आले. त्यांच्याबरोबर महामार्गावरती घडणाऱ्या अपघातांच्या प्रसंगी प्रवासी वाहन चालकांना आणि पोलिसांना अत्यंत महत्त्वाचे सहकार्य करणाऱ्या पोलीस मित्र आणि मृत्युंजय मित्रांचाही प्रशस्तीपत्रक, शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. उद्योजक बशीर हजवानी, वसंत उदेक, सौरभ कुलकर्णी यांच्यासह लायन्स क्लब लोटेचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी आणि परिसरातील अनेक नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. समाजातील या योगदानामुळेच महामार्गावरील सुरक्षा अधिक बळकट होते असे अधीक्षक तानाजी चिखले यांनी सांगितले. पोलीस आणि नागरिकांच्या सहकार्याचे हे उत्तम उदाहरण आहे.
आम्ही पोलीस म्हणजे कागदावरती म्हणतो आम्हाला सहकार्य करणारे, परंतु प्रत्यक्षात तुम्ही आमच्या मदतीसाठी कसे अहोरात्र आणि दिवसभर असता हे आता सिद्ध करून दिलं. मला वाटतं असा दरवर्षी कार्यक्रम असला तर अजून आपले संबंध तालुक्याचे जनता किंवा प्रवासी आणि आपण अजूनही जवळ येऊ किंवा आपल्या मार्गदर्शनाने बऱ्याच लोकांचे जीव वाचतील. तुमच्या आपुलकीच्या आणि प्रेमाच्या सहकार्यामुळे आमच्यासारखे मृत्युंजय बरेच तयार होतील की तुम्ही आम्हाला मदत केली आणि जनमानसातला मदत ओळखली आणि तीच जनतेच्या कामासाठी वापरत आहात.
वैद्यकीय तपासणीशिवाय आपल्याला महामार्गावरती एन एच सहासष्ट जो महामार्ग आहे त्या ठिकाणी होणारे अपघात, या अपघातामध्ये होणारे म्हणजे समजा जखमी असतील किंवा इतर जे लोक असतील त्यांना मदत करणारे जे मृत्युंजय दूत जे पोलिसांना सुद्धा मदत करतात अशा व्यक्तींचा पण, सन्माननीय व्यक्तींचा पण या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. त्याचसोबत पोलीस स्टेशनला किंवा इतर ह्यांना मदत करणारे जे काही इतर व्यक्ती असतात त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. आणि आज वार्षिक निरीक्षणादरम्यान सुद्धा जे आमचे कर्मचारी अंमलदार ज्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे.